Pm किसानचा एकवीसवा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये Pm किसान योजनेचा एकवीसवा हप्ता टोटल म्हणजे की दोन हजार रुपये जमा होणार अशी माहिती नरेंद्र मोदीजी साहेबांनी आता दिलेली आहे. आता शेतकऱ्यांसाठी मोठी आणि आनंदाची बातमी आज अखेर आली आहे, कारण टोटल दोन हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे व Pm किसान योजनेचे देखील दोन हजार रुपये असे टोटल मिळून बघा आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपयांचा निधी जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी आजची मोठी बातमी शासनाने सध्या दिली आहे, परंतु समस्या ही आहे, हा निधी सर्व शेतकऱ्याला आज मिळणार नाही. काहीच असे ठराविक पात्र शेतकरी आहे ज्यांच्या खात्यामध्ये आज हा निधी जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीमध्ये आहे का? जर तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीमध्ये असेल तरच आज तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार, अन्यथा एक पण रुपया तुम्हाला मिळणार नाही. आणि सोबतच असे काही महत्त्वाच्या अटी घातलेल्या आहे ज्या अटी ऐकून शेतकऱ्यांना धक्काच बसणार आहे. आणि सोबतच शेतकऱ्यांना अटीची पूर्तता करून दोन महत्त्वाचे कागदपत्रे जमा देखील करावे लागणार, तरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होणार. आता कोणते ते जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये आज निधी जमा होतोय व निधी का जमा होतोय व तुम्हाला कोणते दोन कागदपत्रे जमा करायचे, सर्व काही अगदी एका मिनिटामध्ये पाहून घेऊया. तर महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांसाठी एक प्रचंड मोठी बातमी आज आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, आता तुमची प्रतीक्षा संपलेली आहे, म्हणजे की बऱ्याच दिवसापासून शेतकरी परेशानीमध्ये आहे. शेतकऱ्यांच्या शेतजमिनीमध्ये खूप जास्त पाणी झालेले आहे, पाऊस वाढलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. तर मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, त्याच आता अनुषंगाने Pm किसानचा एकवीसवा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार असल्याची माहिती सध्या आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता जाहीर करण्यात आलेली आहे. तर हप्ता एवढ्या लवकर का मिळत आहे हा देखील प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये उद्भवले असेल. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, मागच्या वेळी जेव्हा Pm किसानचा विसावा हप्ता जमा झाला होता तेव्हा बऱ्याचशा शेतकऱ्याला तो निधी मिळाला नाही, म्हणजे की त्यांच्या खात्यामध्ये तो निधी जमा झाला नाही. आता याचे कारण काय आहे हा देखील प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये पडलेला आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, काही अशा अटी घातलेल्या होत्या, ते अटींची पूर्तता शेतकऱ्यांनी केली नव्हती, त्यांच्या खात्यामध्ये निधी जमा झाला नव्हता. आता Pm किसानचा एकवीसवा हप्ता बघा तुमच्या खात्यामध्ये जमा होतोय अशी बातमी बघा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. आता बघा, त्याचसोबत आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या देखील माध्यमातून टोटल चार हजार रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्याचे आता ठरवलेले आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, बँकांच्या खात्यामध्ये Pm किसान योजनेचे दोन हजार रुपये वितरित करणार असल्याची माहिती ही शासनाने सांगितली आहे. आज सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज शेतकरी बांधवांना पाहायला मिळत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, Pm किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी येणार, आजची मूळ तारीख काय आहे हे देखील आता स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. शेतकरी बांधवांनो, लक्षपूर्वक आता माहिती जाणून घ्या. आज दुपारी तीन वाजल्यापासून याचे वितरण सुरू होणार आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, तीन वाजता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम जमा होणार आहे. परंतु शेतकरी बांधवांनो बघा, आता नेमकं आज फक्त टोटल अठरा जिल्ह्यामध्ये वितरण करण्यात येणार आहे. बघा, आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व आपल्या राज्याचे बघा आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोघांनी निर्णय केलेला आहे. आता बघा, फक्त अठरा आणि अठरा जिल्ह्यामध्येच वितरण करायचं आहे. म्हणजे की बघा, उद्या पुन्हा अठरा जिल्ह्यामध्ये वितरण होणार आणि आज देखील अठरा जिल्ह्यामध्ये वितरण होणार असं शासनाने सध्या सांगितलं आहे. असे टोटल छत्तीस जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वितरण करण्यात येणार आहे. आज फक्त या अठरा आणि अठरा जिल्ह्यांची यादी सरकारने स्पष्टपणे जाहीर केलेली आहे. बघा, ही बातमी आता वृत्तपत्रांच्या माध्यमातून, वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून सध्या आलेली आहे. तुम्ही आता शेतकरी बांधवांनो पाहू शकता, शेतकऱ्यांमध्ये आता दिलासाचे वातावरण निर्माण झाले आहे. कारण की बघा, टोटल चार हजार रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतोय अशी बातमी शासनाच्या माध्यमातून सध्या आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा असो किंवा नमो शेतकरी योजनेचा हप्ता असो, ते खरोखरच जमा होणार आहे का हे आता आपण अगदी पुराव्यासह शेतकरी बांधवांनो पाहणार आहोत. कारण बऱ्याच दिवसापासून अफवा सुटलेली आहे, त्यामुळे आता शेतकऱ्यांवर विश्वास राहिलेला नाही की आता ही बातमी नेमकं कशी आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, बऱ्याच दिवसापासून ज्या काय अफवा सुटल्या आहे त्या अफवांमुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. याचबरोबर पीक विम्याचा छोटासा भाग आणि नमो शेतकरी योजना व Pm किसान योजना एकत्रितपणे आता आपण अगदी एका मिनिटामध्ये माहिती जाणून घेऊया. बघा शेतकरी बांधवांनो, अगदी एकच मिनिटामध्ये आता आपण माहिती जाणून घेऊया. सध्या शेतकरी बांधवांसाठी बघा पैशाची कमतरता सरकारला वाटू लागलेली आहे. म्हणजे बघा, अवकाळी वाऱ्यामुळे, अवकाळी पावसामुळे जे काय शेतकऱ्यांचं भलं मोठं नुकसान झाले त्यामुळे शेतकरी आता संकटामध्ये आहे. या अंदाजानुसार शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षामध्ये घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपले बघा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीमध्ये मोठा निर्णय आता घेण्यात आलेला आहे. Pm किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्याला आता थोडासा दिलासा देण्यासाठी, शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी बघा आता पैसे सोडण्यात येत आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्ही सरकार मिळून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टोटल चार हजार रुपयांचे वितरण आता करणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांचे नावे जर या अठरा जिल्ह्यांमध्ये असेल तर त्यांना टोटल चार हजार रुपये हप्ता मिळणार आहे. बघा, शेतकऱ्याला खुश करण्यासाठी हे अतिशय महत्त्वाचा निर्णय आता शासनाने घेणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, केंद्र आणि राज्य दोन्ही सरकार, बघा हे आता दोन्ही सरकार भाजप सरकार आहे, या दोघांनी मिळून आता निर्णय जाहीर केला आहे. टोटल अठरा जिल्ह्यामध्ये आज या ठिकाणी वितरण होणार आहे आणि राहिलेले अठरा जिल्ह्यामध्ये उद्या वितरण होणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आधार सीडिंग आणि ई के वाय सी करून घ्यावी लागेल तरच तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार, अन्यथा मागच्या वेळेसारखं तुम्हाला देखील विसाव्या हप्त्यापासून वंचित राहावं लागणार आहे असं शासनाने सध्या सांगितलं आहे. आता प्रश्न आहे तो म्हणजे की पीक विम्याचा. बघा, तो शेतकऱ्याला कधीपर्यंत मिळणार आहे? सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार येत्या तीन ते चार दिवसांमध्ये पीक विम्याबाबत ठोस निर्णय आता जाहीर होणार आहे अशी माहिती शासनाने सध्या सांगितली आहे. मागील वेळेस बघा, ज्या शेतकऱ्याला Pm किसान योजनेचा विसावा हप्ता मिळाला नव्हता त्याचे कारण असे होते, त्यांचे खाते बघा सरकारने निश्चित केलेल्या खात्यांच्या यादीमध्ये आले नव्हते. यामुळे आता असे काही होणार नाही. सरकारने खबरदारी म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोघांनी मिळून बारा सरकारी बँका आणि बारा खाजगी बँका निवडलेल्या आहेत. तर बघा शेतकरी बांधवांनो, Punjab and Sind Bank, Indian Bank, Indian Overseas Bank, Central Bank of India, Canara Bank, Union Bank, बघा Baroda Bank, Punjab National Bank, I C I C I Bank, H D F C Bank, Kotak Mahindra Bank, जिल्हा सहकारी बँक बघा आणि Bank of Maharashtra, Bank of India, State Bank of India आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पोस्ट ऑफिस बँक. बघा या त्या महत्त्वाच्या बँके आहे ज्या बँकेमध्ये पैसे जमा होत आहे. त्याचसोबत बघा पात्र जे काय जिल्हे आहे, पात्र जिल्ह्यांची यादी आज सरकारने जाहीर केली आहे. बघा टोटल अठरा जिल्ह्यामध्ये हा निधी वितरित करण्यात येत आहे असं सरकारने आता स्पष्टपणे सांगितलं आहे. तर त्या अठरा जिल्ह्यांची यादी आज सरकारने जाहीर केलेली आहे. तर बघा त्या यादीमधील पहिला जिल्हा आहे नांदेड जिल्हा, बघा त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि तिसरा जिल्हा आहे जालना जिल्हा, बघा त्यानंतर आहे लातूर जिल्हा, बघा पालघर जिल्हा, ठाणे जिल्हा. आता जर तुम्ही ठाणेमधून असाल तर तुम्हाला देखील रक्कम मिळणार. तसेच कोल्हापूर जिल्हा, सातारा जिल्हा, सोलापूर जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, अमरावती, अहमदनगर बघा आता शेतकरी बांधवांनो आणि शेवटचा म्हणजे की चंद्रपूर या सर्व जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता निधी रक्कम हस्तांतरित होत आहे अशी माहिती देण्यात आली आहे. आता शेतकऱ्याला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज पडणार नाही असं शासनाच्या माध्यमातून आता सांगण्यात आलं आहे. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या की पीक विम्याच्या देखील अफवा सुटल्या होत्या व Pm किसान योजनेच्या देखील अफवा सुटल्या होत्या की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा निधी आज येईल, उद्या येईल, परंतु निधी शेतकऱ्याला मिळाला नाही. तर मग सरकारने बघा शेतकऱ्याच्या समस्या लक्षामध्ये घेऊन शेतकरी अडचणीमध्ये असल्यामुळे आता मोठा निर्णय जाहीर केला आहे. म्हणजे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता निधी रक्कम हस्तांतरित होत आहे अशी माहिती शासनाच्या माध्यमातून मिळालेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती सर्वात मोठी बातमी. धन्यवाद.